दूध काढून आलो का याची लाड आहे. हिरो रोज मडक्यामध्ये दूध पितो, मडकं भरून. रोज त्याला अर्धा लिटर दूध लागतं. सकाळ मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. <clears throat> तर काल थोडंसं पाहिलं तुम्ही, धुळीने फळी मारत होतो, ते धुळीने सगळा घसा वगैरे बसून गेलेला आहे. रुमाल वगैरे बांधलेला होता तरी बी घसा वगैरे एकदम येऊन गेलेला आहे. थंडी बी बेकार आहे इथली. आता आज एकदम आमचा इथला वाड्यावरचा माणूस नाही आहे, आता इथे वाड्यावरचे कामं करावं लागतील सगळे. आणि हे मागचं खत आहे ना, ते भरायला येणार आहे. लहान वासरूंची हीच हे राहते खासियत, का ते ओढूच देत नाही, जागेवर हलत बी नाही, ओढू बी देत नाही. सोने, ए सोने, काकाचे कांदे इथे पडलेले. अरे ए ए बिल्ली संघटना आले उंदरा खायला त्या. हे असे कांदे कावर पडलेले, त्यांना माती राहते ना, ते निघून जाते. आणि त्या पाती समत कावर पडलेले का त्यांना कलर येतो बा असं म्हणतात. चलो मांजरे पा मांजरे. हे बघ, काल पूर्णी कांदा लागून गेली पूर्णी, पण आता हे एक एक वेळ बाकी आता याची पाणी भरायची. आता सकाळ सकाळी जावं लागतंय. आम्हाला वाटतं उळे वगैरे कमी पडतं काय, पण नाही, एकदम बरोबर आलं. एकदम भारी कांदा लागण झाली. आता लय मोठं डोळ्याला हो गई चालू. चलो बाहेर जायला, let's go. Sunrise. अशी कांदा लागण झालेली. आता तिकडचे कांदे वगैरे भरले गेले. आता ही मकाई भरतो इथली. रात्रीचं उठायपेक्षा असं ती मकाई भरून घेतली. चालेल भरणं अजून 1-1.5 तास चालेल ते. आता तसं नाही. माणसं आले का काय काय माहिती. आता मकाईच्या ठिकाणी मोटर बंद केली आणि स्प्रिंकलर वगैरे चालू करून दिली. स्प्रिंकलर आ ओलं करतोय. इकडे अमोल भाऊ चेक करतोय स्प्रिंकलर वगैरे का कुठे घाण अटकून जाते, झुरळं जाळं घुसून गेलेले राहतात किंवा ते स्प्रिंकलर नरम होऊन पडून जातात, ते गज राहतात ना त्याला टाकलेले, त्याच्यामुळे येईल आता अजून 15 दिवसात डायरेक्ट लागण्यावर येईल पुढे. आता घराकडे आलो आणि खत भरणं चालू आहे माणसांचं.
नाही रे पप्या रावल्या ना रे.
काम चालू आहे आता पोरांचं.
सगळा मोबाईल काहीतरी फायदा घेत जा.
तर चाललेलं आहे हे ट्रॅक्टर खाली करायला घेऊन जायचं आहे. टारली पूर्णीमध्ये घुसून गेलेली आहे बा. आता सर्वांना कसं काढतो, थापून थापून घेतोय आता. फायनल निघून गेलो ट्रॅक्टर. आता दुसरे हे ट्रॅक्टर लावायचं आहे. मी तेच म्हणतोय ना, ट्रॅक्टरचा आवाज का येतो असा येतोय, पॅकिंग फुटून गेलेली आहे इथे. वेट 4 टनच्या आसपास आहे डायरेक्ट. अरे दगड वर ठोक ना.
नाही ना, लोट लोट.
अरे तुम्ही आता खत खाली करतोय, प्युअर खत डायरेक्ट, प्युअर काळा काळा टुपका मार खाल. आता एवढे गंज झालेले इकडचे. काल इथे पळी मारतो तो सायंकाळपर्यंत.
अरे लोट ना, मी कस काय
बरोबर पड ना, बरोबर पड ना.
थोडं यायला मार ट्रॅक्टर. पुढे घे. बस रे.